खासदार सदाशिव लोखंडे यांनी पदाचा गैरवापर करत लाटलं कोट्यवधी रुपयांचं अनुदान, शेतकरी नेते अनिल घनवट यांचा आरोप. निवडणुकीपूर्वीच खासदार लोखंडे यांच्या अडचणीत वाढ. कुटुंबियांची संस्था काढून नाबार्ड आणि इतर संस्थांकडून लाटलं सोळा कोटी रुपयांचं अनुदान. ईडी मार्फत चौकशी करण्याची घनदाट यांनी केली मागणी. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून कोट्यवधी रुपयांचं अनुदान लाटल्याचा आरोप आहे. केंद्रीय कृषी कायद्याचे सदस्य अनिल घनवट यांनी हा आरोप केलाय. लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या अडचणीत यामुळे वाढ होताना दिसतीय. त्यांनी आपल्या नेवासे येथील खेमानंद मिल्क अँड कृषी प्रोड्युसर कंपनी काढली. त्याचं मुख्य कार्यालय चेंबूर मुंबई इथं दाखवण्यात आलं आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबियातील पाच संचालक घेतले. संचालक पदावर एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती सुद्धा असू नयेत असा नियम असताना या नियमांना बगल देत या कंपनीला केंद्र शासनाचं बत्तीस कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांचं कर्ज त्यांनी घेतलं. त्यापैकी सोळा कोटी रुपये अनुदान मिळवून दिलंय, जे बेकायदेशीर आहे. सामान्य शेतकऱ्यांच्या कंपन्यांना हा नियम दाखवून कर्ज आणि अनुदान नाकारलं जातं. केंद्र शासनाच्या विविध विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांचा भोंगळ कारभाराचा एक नमुना शिर्डी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदाराचा एक कारनामा डॉक्टर भारत कर्डक आणि अनिल घनवट यांनी केस स्टडी करून पत्रकारांसमोर पुराव्यासह प्रकरण आणलंय. नियमाचं उल्लंघन करत यंत्रणेवर दबाव आणून स्वतःच्या फायद्यासाठी, कुटुंबासाठी कोट्यवधी रुपयांचं अनुदान लाटण्यासाठी आपल्या खासदारकीचा ते कसे दुरुपयोग करतात हे याचं हे प्रकरण आहे. खेमानंद दूध आणि कृषी प्रोड्युसर कंपनीमध्ये त्यांची पत्नी नंदा सदाशिव लोखंडे, मुलगा प्रशांत सदाशिव लोखंडे, सून प्रियंका प्रशांत लोखंडे, मुलगा राज सदाशिव लोखंडे, सून अश्विनी राज लोखंडे आणि इतर सदस्यपदी कुटुंबातीलच दहा जण आहेत. खासदार लोखंडे यांनी हे अनुदान केंद्रीय खाद्य प्रक्रिया मंत्रालयाने राबवलेल्या मिशन ऑपरेशन ग्रीन योजनेअंतर्गत मिळवलेलं आहे. या योजनेत शेतकरी उत्पादक कंपन्यांना पन्नास टक्के अनुदान दिलं जातं. जागतिक बँक, नाबार्ड, नॅब किसान, स्मार्ट, पोकरा या केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांद्वारे हे अनुदान देण्यात येतं. त्या जागतिक बँकेच्या मार्गदर्शक तत्वांचा भंग झालेला असूनही त्यांना कोट्यवधी रुपयांचं अनुदान देण्यात आलेलं आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये किमान तीनशे सदस्य असावेत, परंतु सदर कंपनीमध्ये फक्त दहा सदस्य आहेत, जे की एकाच कुटुंबाशी संबंधित आहेत. शेतकरी उत्पादक कंपनीची मागील तीन वर्ष लक्षणीय उलाढाल असावी अशी महत्त्वाची अट आहे. सदर प्रकरणात खेमानंद आणि कृषी प्रोड्युसर कंपनीची काहीही उलाढाल नसताना देखील तिला कोट्यवधी रुपयांच्या अनुदानासाठी पात्र ठरवण्यात आलंय.
अर्थात जागतिक बँक आणि नाबार्डनं घालून दिलेल्या सर्व अटींचं उल्लंघन केलं गेलंय. मतदारसंघातील शेतकऱ्यांचा फायदा मिळवून देण्याऐवजी फक्त स्वतःच्याच कुटुंबातील सदस्यांचा फायदा व्हावा या पद्धतीनं या योजनेचा लाभ घेण्यात आलाय. त्याचसोबत मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी असलेल्या venture capital fund for schedule caste मधून दोन कोटी बासष्ट लाख रुपयांनी या कंपनीसाठी मिळवले गेले आहेत. वंचित घटकासाठी असणारा निधी देखील स्वतःच्या कुटुंबासाठी वापरला गेलाय. स्वतः खासदार पदावर असताना केंद्र शासनाच्या एखाद्या योजनेचा अशा गैरप्रकारांनी नियमाला बगल देऊन यंत्रणेवर दबाव आणून स्वतःच्या फायद्यासाठी निधी मिळवलाय. हे प्रकरण सरळ सरळ पदाचा वापर करून आर्थिक लाभ मिळवण्याचं आहे.
च्या उन्नतीसाठी केंद्र सरकार नाबार्डच्या माध्यमातून मोठ्या कोट लाखो कोटी रुपयांचे फंड्स उपलब्ध करून देतं आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्या करून शेतकऱ्यांनी स्वतःच्या मालावरती प्रक्रिया करून नफा कमवावा हा त्याच्या मागचा प्रामाणिक हेतू होता. परंतु हा सगळा पैसा प्रत्येक मतदारसंघातले जे प्रभावशाली आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील किंवा त्यांचे बगलबच्चे असतील, यांच्या प्रोड्युसर कंपन्यांनाच याचा फायदा मिळालेला आहे असं आता स्पष्ट झालेलं आहे. आमच्यासारखे स- छोट्या मोठ्या प्रोड्युसर कंपन्यावाल्यांनी चकरा मारायच्या त्या बँकेमध्ये, ते नाबार्डकडे, तर ते धुडकावून लागते, तुम्ही या नियमात बसत नाही, त्या नियमात बसत नाही. परंतु हे सगळे नियम बाजूला ठेवून या प्रभावशाली व्यक्तींना याच्यामध्ये फक्त सदाशिव लोखंडे एक मॉडेल केस आम्ही संचालक मंडळामध्ये कुटुंबातील एकच व्यक्ती असावी असा नियम आहे. परंतु यांचे पाचीची पाची संचालक हे स्वतःच्या घरातले आहेत, त्यांची मुलगी, पत्नी, त्यांची मुलं, त्यांच्या बायका अशा पद्धतीनं आहेत. त्याच्यामध्ये बाकीचे जे सदस्य आहेत तेही त्यांच्या लोखंडे कुटुंबातलेच आहेत. पुन्हा तुमचा टर्नओव्हर खूप मोठा लागतो याच्यामध्ये, यांचा काहीच टर्नओव्हर नसताना यांना बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज, सोळा कोटी रुपयाचं अनुदान दिलं गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला आमच्यासारखे गेलं तर येणे प्रॉपर्टी तुमची याला तारण दिली पाहिजे.
बरोबर आहे.
आता एका कंपनीमध्ये दोन अडीच हजार एकरचं होल्डिंग असतं त्या कंपनीचं, त्याच्यावर देत नाहीत. तुम्हाला येणे प्रॉपर्टी कुठून आणणार शेतकरी? परंतु या सगळ्या मंडळींना हे सगळं असंच दिलं जातं. तुमचा पन्नास लाखाचा तरी नफा पाहिजे मागच्या तीन वर्षामध्ये. आता व्यवहारच काय होत नाही, होणार नाही तर नफा कुठून होणार?
शेतकरी आणि करणार आहे.
परंतु यांना दिलं जातं. हे सगळे प्रभावशाली व्यक्ती अशा पद्धतीने हा जनतेचा टॅक्समधून आलेला पैसा, शेतकऱ्यांसाठी आलेला पैसा असा लुबाडतात. याची चौकशी व्हावी ही आमची इच्छा आहे. ही कॅग मार्फत चौकशी व्हावी किंवा ईडी मार्फत चौकशी व्हावी. जेवढा निधी मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये जेव्हापासून ही स्कीम सुरू झाल्या तेव्हापासून वितरित झाला, याचे लाभार्थी नेमके कोण हे जनतेला कळायला पाहिजे. आणि हे नाबार्ड मार्फत जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे, एक मॉडेल केस आहे. तुम्ही जर आता जेवढे उमेदवार आहेत हे सगळ्यांचं जर तपासलं तर पन्नास टक्के ते सापडतील, सगळ्या पक्षाचे सापडतील.
सगळीकडे
ते काय फक्त एकालाच आम्ही टार्गेट करायचं, राजकारण हा विषयच नाही याच्यामध्ये. आमच्या शेतकऱ्यांचं सगळं जीवन मरणाचा प्रश्न आहे हा. अनेक कंपन्यांच्या ज्या प्रमुख हे होते त्याच्यामध्ये कार्यकर्ते त्यांना तर कर्जात डुबायची वेळ आली, काही आत्महत्या करायची वेळ आलेली, कारण त्यांची गुंतवणूक झाली, पैसे टाकले, सगळं केलंय, परंतु बँकेकडनं रिस्पॉन्स मिळत नाही, दुसरं कोणी काय मदत करत नाही. मग अशा गरजू लोकांना, गरजू कंपन्यांना मदत होण्यापेक्षा हे सगळी चोर मंडळी पैसे खाऊन जात असतील तर हे थांबलं पाहिजे, हा आमचा हेतू आहे. याच्यात राजकारण काही नाही.
सबब सदर प्रकरणी सखोल चौकशी करून खासदार सदाशिव लोखंडे यांची खासदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी करणारं पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलं जाणार आहे. या कंपनीला दिलेलं अनुदान व्याजासह वसूल करण्यात यावं. या पैशाचा वापर करून अन्याय्य मालमत्ता विकत घेतल्या असतील तर त्याची सक्त वसुली संचालनालयातर्फे चौकशी करून मागासवर्गीय घटकांसाठी असलेल्या व्हेंचर कॅपिटल फंडची वसुली करण्यात यावी. तसंच खासदार सदाशिव लोखंडे यांनी अन्य विभागातूनही पदाचा गैरवापर करत सरकारी निधी आणि अनुदान लाटल्याची अन्य प्रकरणं आहेत काय याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी पुन्हा देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे आपण करत आहोत. तसंच शेतकरी आणि शेतकरी कंपन्यांसाठी असलेला निधी कोणत्या प्रभावशाली व्यक्ती आणि त्यांच्या मित्रांनी मिळवलाय याचीही सखोल चौकशी करण्यात यावी. दोषींवर कारवाई न झाल्यास स्वतंत्र भारत पक्ष, शेतकरी संघटना आणि वंचित राहिलेल्या शेतकरी उत्पादक कंपन्या रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, तसंच कायदेशीर मार्गाने न्यायालयीन लढा देतील असा इशारा घनवट यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय.
मी डॉक्टर भारत कर्डक. मी गेली दहा वर्षापासून शेतकरी उत्पादक कंपनी या विषयामध्ये काम करतो. मी पाचपेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना आणि त्यांचं संचालन याच्यामध्ये सक्रिय सहभाग आहे. आणि या कंपन्यांना अनुदान मिळत नाही याचा विचार आणि याच्याबद्दल अभ्यास करताना काही इंटरेस्टिंग गोष्टी लक्षात आल्या. त्यातली नुकतीच लक्षात आलेली आणि एक मोठी गोष्ट म्हणजे शिर्डी या जगप्रसिद्ध ठिकाणचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी एक फार्मर प्रोड्युसर कंपनी त्यांच्या कुटुंबासाठी स्थापन केली गेली आणि त्या कंपनीमध्ये त्यांची पत्नी, मुलं आणि सुना हेच पाच लोक फक्त सभासद आहेत. आता शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या बाबतीमध्ये चार महत्त्वाचे नियम आहेत की त्या कंपनीमध्ये एकापेक्षा जास्त सदस्य हे एका कुटुंबातले संचालक पदावर असू नयेत. दुसरी, त्या कंपनीला तीनशे सभासद असावेत तरच ती कंपनी सरकारी अनुदानासाठी पात्र ठरेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, या कंपनीची मालकी ही सर्व शेतकऱ्यांची असली पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीनं कुठला तरी व्यवसाय केलेला असला पाहिजे तरच बँक त्यांना लोन देणार आहे. परंतु खासदार सदाशिव लोखंडे यांच्या खेमानंद कंपनीचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्य संचालक आहेत, त्यांच्या कंपनीची फारशी उलाढाल नाहीये, त्या कंपनीमध्ये सदस्य फक्त दहा ते बारा आहेत आणि तरीही ते सर्व कुटुंबातलेच आहेत, अगदी रक्ताच्या नात्यातले आहेत आणि असूनही त्यांना केंद्र शासनाच्या खाद्य प्रक्रिया उद्योगानं मंत्रालयानं सोळा कोटी रुपयांचं अनुदान दिलं.
ते कुटुंबातलेच आहे. हां, हां.
म्हणजे खासदार लोखंडे यांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांच्या कंपनीला सोळा कोटी रुपयांचा लाभ मिळवून दिला असं म्हणावं लागेल. आणि मग हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही असं मत बनवलं की पदाचा जर दुरुपयोग झाला असेल तर त्यांचं खासदार पद हे रद्द व्हायला पाहिजे.
त्यामध्ये अजून एक गंभीर गोष्ट अशी होती की खासदार लोखंडे साहेब हे वंचित घटकातून येतात आणि राखीव मतदारसंघ प्रेझेंट करतात. तर त्या वंचित घटकासाठी केंद्र शासनाची venture capital for schedule caste अशा प्रकारची एक योजना आहे. त्या योजनेमध्ये सर्वसामान्य दलित वंचित कुटुंबातील लोकांना एक कोटी.
या पत्रकार परिषदेला घनवट यांच्यासह डॉक्टर भारत कर्डक आणि शेतकरी महिला आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा सीमा नरोडे उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.